शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बंधूंनो, जो काही रब्बी हंगाम आहे त्याची सुरुवात आता झालेली आपले आणि आपल्या शेतकरी बांधवांनी गहू, मका, हरभरा, काहींनी टरबूज, खरबूज यासारखी जे काय रब्बीतली पिकं आहे ती केली असतील. तर मित्रांनो, रब्बी पीक म्हणजे थंडीतला सीझन. तर मित्रांनो, थंडीतला सीझन म्हणल्यावर जे काय आपले पिकांची जी काही ग्रोथ आहे किंवा मग फ्लॉवरिंग आहे त्यात थोडा टाईम लागतो आणि जे काही आपल्या पिकाची ग्रोथ ही होत नाही, त्याच्यामुळं शेतकरी ही खूप परेशान होतात व शेतकऱ्यांना असं एखादं कॉम्बिनेशन हवं असतं की त्याच्यामुळं आपल्याला फ्लॉवरिंग व्यवस्थित झाली पाहिजे, व्यवस्थित उत्पन्न निघलं पाहिजे, आपले झाड व्यवस्थित ग्रो झालं पाहिजे किंवा झाडाची जी काही ग्रीनरी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित होऊन पीक हे पूर्ण परिपूर्ण आपल्या हातात पडलं पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये आपण कोणते खताचे डोस वापरू शकतो, विशेषतः आपल्या झाडाला जे काही उष्णता मिळेल. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, जे काही रब्बी हंगाम आहे त्याच्यात तुम्ही कॅल्शियम नायट्रेट वापरून बघितलं, युरिया वापरून बघितला, त्याच्यासोबत मॅग्नेशियम वापरून बघितलं, पण आपले जे काही पीक आहे त्याची वाढ होत नाही. जे काही फ्लावरिंग आहे, फळधारणा ही कमी होते, जे काही आपलं पीक आहे ते खूप दमानं चालतं. त्याच्यामुळं आपल्याला असं एखादं कॉम्बिनेशन निवडायचं आहे की त्याच्यामुळं आपल्याची जी काही पीक आहे त्याची वाढ झाली पाहिजे, त्याला व्यवस्थित फ्लावरिंग आली पाहिजे, त्याची फळधारणा व्यवस्थित झाली पाहिजे व जी काही पिकाची क्वालिटी आहे आणि जी काही क्वांटिटी वाढणार आहे ती झाडं व्यवस्थित आपल्याला वाढली पाहिजे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो किंवा कोणता ग्रेड वापरू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, या सर्व जे काही गोष्टी आहे त्या एकत्र असणारा ग्रेड म्हणजे सल्फेट ग्रेड. तर मित्रांनो, या ग्रेडमध्ये जे काही आपल्याला वापरायचे आहे ते 4 ते 5 प्रकारचे खतं या आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये वापरायचे आहे, जेणेकरून आपल्या झाडाला फुलधारणा व्यवस्थित होईल, फळधारणा व्यवस्थित होईल, जी काही वाढ व्यवस्थित होईल आणि जे काही थंडीचा सीझन म्हणल्यावर आपल्या झाडाला सर्वात महत्त्वाची म्हणजे उष्णता मिळणं, ती उष्णतासुद्धा मिळेल आणि झाडे व्यवस्थित प्रकारे वाढेल व आपलं जे काही उत्पन्न आहे ते निघेल. तर मित्रांनो, या जे काही कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन आपण कोणतं वापरू शकतो ज्याचा pH कमी असला पाहिजे. तर मित्रांनो, ते कॉम्बिनेशन म्हणजे आपल्याला सर्वप्रथम 3 किलो सल्फर घ्यायचं आहे, त्याच्यासोबत एक 20 किलो जे काही DAP किंवा अमोनियम फॉस्फेट हे घ्यायचं आहे, त्याच्यासोबत 500 ग्राम बोरॉन घ्यायचा आहे, 10 किलो आपल्याला फेरस सल्फेट घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपलं पीक आहे त्याला ताणातून बाहेर काढण्यासाठी व त्याच्यात जे काही प्रतिकारशक्ती निर्माण होण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हेच कॉम्बिनेशन जर डायरेक्ट वावरात फेकण्यासाठी जर वापरायचं असलं तर आपल्याला जे काही सल्फर आहे ते 3 किलो घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे काही आपण हे घेणार 3 किलो सल्फर आपल्याला 5 किलो घ्यायचं आहे. त्याच्यानंतर DAP हे 50 किलो घ्यायचं आहे. बोरॉन 500 ग्राम घ्यायचं आहे आणि जे काही झिंक सल्फेट आपलं फेरस सल्फेट आहे ते 10 किलो घ्यायचं आहे आणि सिलिकॉन हे 5 किलो घ्यायचं आहे. मित्रांनो, हे जर आपल्याला आपल्या पिकामध्ये जर डायरेक्ट द्यायचं असलं तर ही मात्रा घ्यायची आणि जर तुम्हाला ड्रिपने द्यायचे असले तर मी जी पहिली मात्रा सांगितली ती घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा जे काय मी सांगितलेलं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही जर आपल्या पिकाला व्यवस्थितरित्या ड्रीपद्वारे दिले तर तुमच्या जे काही पीक आहे त्यात ग्रोथ व्यवस्थित होईल, त्याच्यात फ्लावरिंग व्यवस्थित येईल व फळधारणासुद्धा व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व ही माहिती आपली इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.